आणि ते सोडण्याचे प्रयत्न चालू आहेत आमचे. तर सुटलं तर ठीक आहे, नाही सुटलं तर परत जाण्याची शक्यता नाहीच असं आहे.
घेतल्याशिवाय तर आम्ही वापस जाणारच नाही. आम्ही सगळं 2 महिने पुराणे इतकं आम्ही सामान आणलं आहे.
मुंबईहून आरक्षण मिळेपर्यंत तो वापिस येणार नाही.
3 महिने जाईल असं राशन आम्ही घेऊन आलेलो आहोत सोबत. आम्हाला वाटणं मराठा बांधवाचं खूप असं प्रतिसाद आहे.
मी तर जाहीरपणे या सरकारला सांगतो, मी घरून येते वेळेसच सांगितलंय, मेलो म्हणून आलोय, जरांगे पाटील मीच आहे असं समजून आलेला आहे मी.
आम्ही मरू म्हणजे फक्त आमच्या समाजातील पोरच नाहीत मरणार, तर तुम्हा राज्यकर्त्यांना घेऊन मरू.
मी नामदेव काशीराम गीते, जिल्हा हिंगोली, शेनगाव तालुका, नागाशिंगी इथून आलेलो आहो मुंबईला जाण्याकरता.
मी महादेव नागोराव गीते, माझं गाव नागाशिंगी, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली इथून आलेला आहे. मुंबईला पायीवारीसाठी जाण्यासाठी आम्ही आलेलो इथून. जरांगे पाटलाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा असा चालू ठेवणार आहे. कारण आम्हाला सरकारनं आमचा अंत पाहू नये. सरकारनं जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर आम्ही आमच्या मुंबईत येऊन आत्महत्या करण्याचा इशारा आम्ही सरकारला देते आहे.
बोला एक मराठा मराठा आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
माझं नाव नामदेव शेषराव गीते. आम्ही हिंगोली जिल्ह्याहून आलेलो आहे मुंबईकडे जायला.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
नाव सांगा.
माझं नाव कल्याण बाबूराव पठाडे, राहणार मुक्काम माहेर बायगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. इथून आम्ही जरांगे पाटला संघ मुंबईला चाललेलो आहे आरक्षण घेण्यासाठी. घेऊ तरच वापिस येऊ, नाही तर तिथंच राहू.
आता काल एकनाथ शिंदे म्हटले की पुढच्या महिन्यामध्ये समिती निवडू, ते काय वाटतं तुम्हाला?
काम आहे हे ते जे आम्हाला पाटील सांगतील ते आम्ही त्यांच्या मागे त्यांचं ऐकून काही करू.
सरकारला एवढा वेळ का लागतो आरक्षण द्यायला, काय वाटतं तुम्हाला? काय कारण?
अहो, त्यांना द्यायचंच नाही.
त्यांना द्यायचंच नाही ना.
एका क्षणात नोटा बदला त्यात, एका रात्रीत नोटा बदला त्या, काही मंत्रीपद बदलतं, सरकार बदलतं, आरक्षण का बदलत नाही? आरक्षण का देत नाही? हां,
कोट्यावधीचं मंदिर घेतात
एका दिवसात काही करतात आणि आरक्षण का नाही देत?
सरकार समजा एका रात्रीत समजा पाठी शपथविधी घेऊ शकतो, तर मराठ्याला आरक्षण का देऊ शकत नाही? सुट्टी असताना सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथ घेत आहे, तर मराठ्याचा एवढा अंत शासनानं पाहू नये. शासनानं लवकरात लवकर आम्हाला आरक्षण, आम्ही नाही तर मुंबईला येऊन आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबईलाच राहू, अशी आमची सरकारला इशारा आहे.
राहणार आहे राश आणि 3 महिने जाईल असं राशन आम्ही घेऊन आलेलो आहोत सोबत. आम्हाला वाटणं मराठा बांधवाचं खूप असं प्रतिसाद आहे. अजून आम्ही आणलेलं घरून काही सोडलं नाही, सोडायची गरज बी लागली नाही. आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर आमचं राशन बी संपलं, उपाशी मरू पण आरक्षणच घेऊ तवाच घराकडे जाऊ. त्यानं महिना म्हणून द्या, 2 महिने म्हणून द्या, ती दिल्याशिवाय घेतल्याशिवाय वापस येणार नाही. आणि त्यांचं फक्त बहाणे आहे की मराठी वापस जावं गावाकडं, एक पुढल्या महिन्यात घेऊ, पुढं अजून त्याने हेच करायचं का, पुन्हा अजून आरक्षण मागत अजून पुन्हा मुंबईला यायचं का? त्याच्याबद्दल आरक्षण घेतल्याबद्दल वापस येणारच नाही आणि हेच शेवटपासून बोलणं राहील.
मी तर जाहीरपणे या सरकारला सांगतो, मी घरून येते वेळेसच सांगितलंय मेलो म्हणून आलोय, जरांगे पाटील मीच आहे असं समजून आलेला आहे मी आरक्षण घेण्यासाठी. लवकरात लवकर आरक्षण द्यावे, नाहीतर अन्यथा आम्ही आता काय करू हे सांगता येऊ शकणार नाही. जय जिजाऊ, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
जय शिवराय. लाख मराठा, नाही कोणाच्या बापाचं.
यायच्या छातीवर बसून आरक्षण घेऊ हा आमचा ठाम निर्णय आहे. आरक्षण घेऊ तरच वापस जाऊ, अन्यथा आम्ही जे काय आमच्या मनात येईल तेच करून दाखवू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आम्ही मरू म्हणजे फक्त आमच्या समाजातील पोरच नाहीत मरणार, तर तुम्हाला राज्यकर्त्यांना घेऊन मरू. तुम्हाला आधी मारू नंतर आम्ही मरू. कारण का की आमच्या समाजावरच अन्याय होतो आणि आम्हीच मरायचं का? तुम्हाला आधी मारू नंतर आम्ही मरू. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय.
हम सब एक है, हम सब जरांगे, हम सब एक है, हम सब एक है.
मराठी बांधव मी हिवरगाव पावसा, संगमनेर तालुका, बाळासाहेब संतोजी थोरात यांच्यातर्फे आम्ही इथे आलेलो आहेत. आमच्या मराठी लोकांना आरक्षण दिलं पाहिजे, नाहीतर हे तुम्ही सगळे मंत्री सगळ्यांनी राजीनामे देऊन टाका, मग आम्ही पुढं पाहू आरक्षण घ्यायचं किंवा नाही घ्यायचं. पण आत्ताच्या आत्ता तुम्ही यांनी राजीनामे देऊन हे सगळं संपवलं पाहिजे.
मी आमच्या वडिलाच्या पंजोबानं गटूड बांधून ठेवलेलं आहे आणि ते सोडण्याचे प्रयत्न चालू आहेत आमचे. तर सुटलं तर ठीक आहे, नाही सुटलं तर परत जाण्याची शक्यता नाहीच असं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही तिसगाव छत्रपती संभाजीनगर येथून आलेलो आहोत. तिसगाव खुलताबाद छत्रपती संभाजीनगरवरून आम्ही आलो आहोत. आरक्षण घेतल्याशिवाय तर आम्ही वापस जाणारच नाही. आम्ही सगळं 2 महिने पुराने इतकं आम्ही सामान आणलं आहे. मुंबईला आम्ही पूर्ण ठामपणाने सगळे आमचे ट्रॅक्टर सगळं आम्ही आलो आहोत.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. आम्ही सिल्लोड तालुका, गाव धानोरा, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही आंतरवाली सराटीपासून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या पायीवारीमध्ये सहभागी झालेलो आहे आणि या ठिकाणी मराठा बांधव एवढ्या मोठ्या प्रमाणात सहभागी झालेला आहे की तो अख्खं मुंबईहून आरक्षण मिळेपर्यंत तो वापिस येणार नाही आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी या शासनाला एक विनंती करू शकतो की आमची खाण्यापिण्याची व्यवस्था तर आम्ही करून आलेलो आहे, फक्त आमची तुम्ही संडासची व्यवस्था करा आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मुंबईत कुठल्या प्रकारची माघार घेतल्या जाणार नाही. या सरकारने ज्या एका गरीब कुटुंबातील जो एक चांगला योद्धा या समाजासाठी लढत आहे त्या समाजाचा जास्त अंत पाहू नये आणि जास्त अंत पाहिल्यास हा मराठा समाज त्याला माफ करणार नाही. रस्त्यावर उतर या मराठ्याचं ज्यावेळेस रक्त सळसळतं त्यावेळेस तो कुणाची गय करणार नाही. हा मराठा इथला पेलणार एवढा सोपा नाही. तरी आपण 26 तारखेच्या आत या मराठा समाजाला आरक्षण द्या, अन्यथा हा मराठा तुमच्या मुंबईला किरकाळ्या मारल्याशिवाय सोडणार नाही आणि या सरकारच्या दारापुढं घरापुढे जाऊन बसून या ठिकाणी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आमचे मराठा योद्धा मनोजदादा जरांगे सतत त्या आंतरवालीपासून पायी चालत येत आहे, ते कुठल्याही प्रकारे झोपलेले नाही.